मित्रांनो, फायनली वाट पहिली बनवून घेतल्या, कारण बाहेरनं भात कापलेला नेऊसाठी वरांडा. तर भात अजून आपला ह्या इकडचा हिरवा, इकडचा मस्तपैकी झालेला, डुकरा विकरांनी मळलेला असा वाटता. बघा, इकडनं डुकरा विकरा गेलेली. वाट बघा, सोगर बघा कसला मारला नाही तो. तर चला मंडळी, एवढा एवढा वरांडा मस्तपैकी सुकत घालूया आणि घरी कल्टी. नमस्कार मंडळी, Kokankar Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे ना 8 वाजले मित्रांनो आणि आजपासनं ना मस्तपैकी ऊन पडू लागलेला. तर म्हटलं आजपासनं ना भात कापूक सुरुवाती करूया. तर मित्रांनो, आजचो पहिलो दिवस हा भात कापणीचो. तर भात शेतीच्या भात कापणीच्या सुरुवात झालेली आहे मित्रांनो, भात कापणी का. तर आता चाललो आम्ही, मी चाललो एकटोच आहे, आई नंतरच बाटना. तर बावळेत चाललं मित्रांनो. तर आज खास भात कापणीचा व्हिडिओ असणार आजपासना. आज पहिलाच दिवस हा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवरचे अगोदरचे पण व्हिडिओ ते पण नक्की बघा. तर चला मंडळी, पटापट जाऊया बावळेत. ऊन पण जाम लागता. तर चला, कोयती बिती घेतलेली आहे, तर पटापट बावळेत जाऊया आणि एकच पट्टी आपली ती बघूया, लवकरात लवकर उडवून टाकू. कवी पावसाची मेहरबानी अशीच राहू कवी, असाच ऊन पडत राहू का मित्रांनो. 5-6 दिवस भरपूर लोक थांबली होती पावसामुळे. तर आता ऊन पडूक लागला तर घेती कापून पटापट. तर चला मंडळी, पटापट जाऊया बावळेत भात कापू का. मित्रांनो, ऊन बघा कसला पडला, 8च वाजता वा का आडच ऊन पडला. गावाकडची सकाळ म्हणजे एकच नंबर मित्रांनो, विषयच नाही. तर चला जाऊया. सगळं आपली बाटली पाण्याची बिण्याची घेतलेली आहे, कोयती बिती आहे. तर चला गाडी घेऊन जाऊया, कारण तिकडनं पाय वाटत ना तिकडनं मित्रांनो गेलो असतो, पण तिकडनं भरपूर रान वाढलेला, त्यामुळे म्हटलं गाडीच घेऊन जाऊया. तर चला मंडळी, पटापट जाऊया. फायनली बावळीत पोचलोय. तर वाटेर रान बघा किती आता. ह्या रानांना मित्रांनो पाऊस पडलेलो असताना दव बिव त्यांना भिजव होता, सगळी पॅन्ट सगळी भिजवून जातात. तर पजूनी पण इकडे भात कापता. बहुतेक लोकांनी मित्रांनो भात कापूक सुरुवाती केला आणि म्हणजे बहुतेक लोकांनी उरकला नाही असतात, कारण काय कायांचा मग भरपूर असताना त्याच्यामुळे मग पावसाची वाट बघित नाही राहिले, कापूक घेतला नाही सरासर. पजून इकडे तर गव्हात बघा केवढा. तर इकडनं ना वाट बनवूची लागणार भातात जाऊ.
मित्रांनो, फायनली वाट पहिली बनवून घेतल्या, कारण बाहेर ना भात कापलेला नेऊसाठी वरांडा. तर भात अजून आपला ह्या इकडचा हिरवा, इकडचा मस्तपैकी झालेला, डुकरा विकरांनी मळलेला असा वाटता. बघा, इकडनं डुकरा विकरा गेलेली. वाट बघा, असं उघड बघा कसला मारला नाही तो. तर आपला ह्या भात झालेला आहे बघा मस्तपैकी. तर ही सगळी पट्टी कापूची आहे. तर चला मंडळी, पटापट कापूक घेता, नाही तर आटापणार नाही 5-6 दिवसात पण. दोन माणसा का कसा मित्रांनो पटापट होत नाही. तर चला सुरुवात करूया. चला मंडळी, भात कापूक सुरुवात केलेली आपली. हे बघा, भात कापूक सुरुवात केलं आहे आजपासून. आहे बघा, कापीत घेतलं आहे. तर चला मंडळी, नंतर भेटूया. आता सरासर ना कापीत घेते वाघाक. मित्रांनो, फायनली याक वरांड कापून आणले. तर आता इकडे ना सुकत घालूया मस्तपैकी. सुकला की मग झोडूक बरा पडता, लवकर झुट्टा भात, त्याच्यामुळे इकडे सुकत घालूया मस्तपैकी कातळावर. तर मरणाचा जड आहे मित्रांनो, पाण्यात ना भात, त्याच्यामुळे. तर चला पटापट इकडे सुकत घालते. तर मित्रांनो, तुमका ना मेन मेन शॉट ते दाखवूक नाही भेटत, कारण आपल्याकडे कॅमेरामॅन पण आहे आणि गोप्रो पण आहे, त्याच्यामुळे मोबाईलने शूटिंग होता, त्याच्यामुळे जेवढं दाखवता येतं तेवढं दाखवते मित्रांनो. तर चला मंडळी, पटापट भात सुकत घालूया. हो का मित्रांनो, मस्तपैकी सुकत टाकलाय. आता सुकला ना की भात झोडूक मजा आहेत, कारण वला ना बघा, वला आता मस्तपैकी सुकात. या बघा, एवढा फायनली कापलं आहे. तर अजून आत्ताशे 9:45 झाले आहेत, अजून 11 वाजेसर कापूया मस्तपैकी. पाऊस पण गेलो मस्तपैकी, हिंबार बघा मरणाचाच पडला. तर कवळी ठेवूसाठी जुगाड केलं आहे, झाडाचा फांदं घेऊन इलं आहे आणि इकडे मग कवळी ठेवू होय, कारण मित्रांनो पाणी आहे ना, त्यामुळे पाण्यात ठेवल्यावर अजून जड होता. तर ह्याच्यावर ठेवल्यावर ना सुके तरी राहते चांगले आणि नेऊक पण बरा पडत, म्हणजे अंगार पाणी बिणी पडणार नाही त्याच्यासाठी. तर इकडे कवळी ठेवूया आणि तिकडे वराण बांधूया. तर चला मंडळी, परत पटापट कापीत घेते. एवढा कापून झालेला, तर लावणी आहे ना, त्यामुळे कापूक काय टेन्शन नाही मित्रांनो, पटापट मजा येतात कापूक पण. मित्रांनो, बघा इकडे पजूनी पण भात कापता. बघा, पजूनी इकडे भात कापता. तर आहे पण इलेली आहे आता. बघा भात कापता. तर आहे ना अशा खळाबिळा सारवून येले मित्रांनो मस्तपैकी. तर भात कापता आता. तर आपल्याक आता फ्री मस्तपैकी, फक्त कापला आईन भात कापला ना की सुकत घालूचा. तर आता मंडळी ना पाणी पिऊया मस्तपैकी. भात कापता पजूनी तिकडे, मंडळी बरीच हा. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण भात कापणी सुरू झाली काय, कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, हिंबार पण मरणाचा पडला. वा का बघा, आकाश एकदम मोकळा झाला. किती 11 वाजत आहेत मित्रांनो. अजून 11:45पर्यंत मस्तपैकी कापूया, त्याच्यानंतर घरी जाऊया. भूक पण लागल्या, साधारण भूक लागत इल्या, तर पटापट कापूया आणि घरी कल्टी मारूया. तर पजूनी पण आहे इकडेनच. त्यांचा लवकर झाला होता मित्रांनो, गणपती झाल्यानंतर त्यांचा कापूक झाला होता, पण पावसामुळे ना रखाडले होते. तर आता कापूक सुरुवाती त्यांनी पण केला नाही, त्यांनी पण आजपासूनच केला नाही, आम्ही पण आजपासूनच केला. तर चला, आईन कापला नसात तर सुकत घालूया. तर बघा, इकडे एवढा कापला, इकडे पाणी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे असा ठेवूचाच लागता सगळे. आता बावळे जेवढे पण कापतात ना, त्यांचा असाच असाच जुगाड. तर चला, आई इकडे भात कापता, अजून बाराच. आता मित्रांनो, ह्या आपला ना हिरवा, तर आता ह्या बाकीचा वैसर मस्तपैकी होईत कापून. बजवा इकडे भात कापू घ्यावा. तर चला मंडळी, एवढा एवढा वरांना मस्तपैकी सुकत घालूया आणि घरी कल्टी मारूया. आता 11:30 वाजले आहेत, भूक पण लागली मित्रांनो, लवकर येलं होतं ना त्याच्यामुळे. त्याच्या आधी येईल असतं, थोडंसं ना उठोका लेट झाला, त्याच्यामुळे योग सकाळी उशीर झालो. तर एवढा मस्तपैकी आता सुकत घालूया आणि घरी जाऊया. ऊन पण आता वाढवूक लागला मित्रांनो. तर चला मंडळी, फायनली ना घरी गेलं आहे, तर मस्तपैकी जेवूया, भूक पण जाम लागली आहे मित्रांनो. तर चला मंडळी, जेवा घ्यावा. तर वाटाण्याची भाजी हा, लोणचा, ठेचवा, डाळ भात. तर चला मंडळी, जेव घ्यावा. तर ना मस्तपैकी जेवलं आहे आणि झोपले होते. तर आत्ता 2:45 झाले आहेत आणि भात मस्तपैकी ना आता गुटाळूया, एकटे करूया आणि खळावरती नेऊन वरती झाकून ठेवूचा. उद्या आपल्याक झोडूचा. आता ह्या एकटे करून ठेवल्यानंतर ना परत कापूचा, तासुकत घालून उद्या सकाळी सगळा एकत्र करून संध्याकाळी नंतर सकाळी बघू झोडूया. कधी कधी झोडूचा आता बघू, सकाळी नाही तर संध्याकाळी. तर चला मंडळी, पटापट या गुटाळून टाकूया, सगळा एकत्र करूया. या बघा मित्रांनो, मस्तपैकी सुकला. सकाळी बघितला अशाला तुम्ही, किती मरणाचा वाला होता. हा बघा. तर चला मंडळी, पटापट मस्तपैकी एकत्र करूया. फायनली दोन वरंडा बांधून झालेली आहेत. इकडे बांधता, इकडे पण हत, हे बघा. चला मंडळी, परत भात कापू गेला. परत भात कापूक सुरुवाती करता. ती वरंडा तीन होते, ती खळावरती नेऊन ठेवला.
इकडे हे भात कापता, इकडे पण ठेवता. तर बघा, एवढं कापून झालेला. तर एवढा कापला ना की सगळं सुकत घालूक जाव. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 झाले आहेत आणि आजचो भात कापूचो पहिलो दिवस होतो. तर फायनली ना भात बीत सुकत घालून घरी इलाव. थोडीशी वरडा होती ती खाळ्यावरती नेऊन झाकून ठेवला. उद्या सकाळी कापू आणि संध्याकाळी झोडू. तर मित्रांनो, व्हिडिओचा ना एंड करूचो बाकी होतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.